नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये पुन्हा स्वागत आहे. बऱ्याच महिलांना नोकरी असावी असेही वाटते, पण बाहेर जाऊन नोकरी करण्याच्या मनस्थितीत नसतात. नोकऱ्यांअभावी अनेकांचे हाल होत आहे. काही लोकांना नोकरी नाही किंवा ते आपल्या मुलांना चांगले शिक्षण देण्याच्या स्थितीत नाही. हे काम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे वय अठरा वर्षे आणि अठ्ठेचाळीस वर्षांपेक्षा कमी असावे. तुम्ही या नोकरीसाठी भारतात कुठूनही अर्ज करू शकता. या नोकरीसाठी कोणत्याही पात्रतेची आवश्यकता नाही. जर तुम्ही कंपनीने दिलेले टार्गेट पूर्ण केले तर तुम्हाला दरमहा हजारो रुपये पगार दिला जाईल. दर महिन्याच्या पाच तारखेला तुम्हाला पगार दिला जाईल. वृद्ध लोक, पुरुष, महिला, विद्यार्थी या नोकरीसाठी अर्ज करू शकतात. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. या नोकरीत तुम्हाला दिवसातून तीन तास काम करावे लागते. हे काम अगदी साधे आहे मित्रांनो. नोकरी काय आहे, पात्रता काय असावी, अर्ज कसा भरावा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. ही नोकरी लागू करण्यासाठी कोणतेही नोंदणी शुल्क नाही. जर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या नोकरीबद्दल संपूर्ण माहिती माहीत आहे. हा व्हिडिओ अतिशय उपयुक्त आहे, त्यामुळे न चुकता शेवटपर्यंत पहा. या कामात तुम्हाला डाळींचे पॅकिंग करावे लागते. कंपनीच्या सूचनेनुसार हे पॅक करावे. पॅकिंगसाठी लागणारे संपूर्ण साहित्य म्हणजेच विविध डाळी तुमच्या घरी पाठवल्या जातील. तुम्ही दोनशे पन्नास पाचशे ग्रॅम आकारात पॅक करावे. त्यासाठी आवश्यक पॅकिंग मशीनही पाठवण्यात येणार आहे. कापसाच्या पेटीवर तुमचे वजन लिहायला विसरू नका. हे खाद्यपदार्थ असल्याने ते व्यवस्थित हाताळले पाहिजे. त्यानंतर ते एका पांढऱ्या कव्हरमध्ये पॅक करावे आणि कंपनीचे ब्रँड स्टिकर चिकटवावे. असे केल्यावर ते सर्व एका मोठ्या बॉक्समध्ये ठेवा आणि ते टेप करा. नंतर कोड पेस्ट करा. हेच तुम्हाला करायचे आहे. सोपे बरोबर. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, म्हणजेच ही नोकरी इतर कोणत्याही नोकरीप्रमाणे कधीही पैसे देऊ नका. जर कोणी पैसे मागितले तर समजून घ्या की ते खोटे काम आहे. या कामासाठी अनेक जण पैसे देत नाही. अशा घोटाळ्यांपासून तुम्ही खूप सावध असले पाहिजे. जोपर्यंत या कंपनीचा संबंध आहे, ती एक अतिशय अस्सल आणि सत्यापित कंपनी आहे. या कंपनीचा सणांसाठी बोनसही आहे. यासाठी लागणारे साहित्य कंपनीतर्फे मोफत दिले जाते. तुम्ही पॅक केल्यानंतर ते घरी येतील आणि साहित्य घेऊन जातील. तुम्हाला एका बॉक्ससाठी काही पैसे दिले जातील.
तुम्ही जितके जास्त पॅक कराल तितके पैसे तुम्हाला मिळतील. पॅकिंग करताना आम्ही या सामग्रीचे नुकसान करू नये. पॅकिंग प्रक्रियेदरम्यान तुम्ही कोणतेही नुकसान करू नये. असे केल्यास तुमच्या पगारातून पैसे कापले जातील. आम्ही या नोकरीसाठी जलद आणि नुकसान न करता पॅक केल्यास पगार वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला या नोकरीसाठी अर्ज करायचा असल्यास वर्णनात दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि नोकरीच्या वेबसाईटवर जा. तेथे पॅकिंग जॉब्स नावाच्या बटनावर क्लिक करा. त्यानंतर सर्च फॉर जॉब बटनावर क्लिक करा. येथे तुम्हाला job code किंवा जॉब नंबर टाकावा लागेल. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हा job code देईन. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही job code एंटर केल्यानंतर नोकरीचे तपशील दिसून येतील. तेथे तुम्ही अप्लाई नाव बटनावर क्लिक करा. त्यानंतर अर्ज भरा आणि सबमिट करा. प्रथम तुम्हाला तुमचे नाव, ईमेल पत्ता, फोन नंबर नमूद करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमची अर्जाची तारीख आणि तुमची पात्रता टाकावी लागेल. तुम्ही कोणत्या राज्याचे आहात हे देखील नमूद करावे. या नोकरीसाठी job code एक एक नऊ शून्य. मी पुन्हा पुन्हा सांगेल, या नोकरीसाठी job code एक एक नऊ शून्य. असे अर्ज केल्यानंतर तुम्हाला मेसेज किंवा कॉल येईल. उशिरा का मित्रांनो, लगेच अर्ज करा. तसेच तुम्हाला काही शंका असल्यास आमच्या टिप्पणी विभागात कळवा. तसेच आमचे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे काम करण्यासाठी तुम्हाला बाहेर जाण्याची गरज नाही. तुम्ही आनंदाने घरी बसून काम करू शकता आणि जास्त रक्कम कमवू शकता.